आज आम्ही ना नाश्त्यामध्ये पास्ता बनवला. सकाळी मुलांचे टोस्ट बटर खारी खाऊन झाली आहे. हां, गार्गीने बनवला आमचा पास्ता.
आधी बघ थंड आहे, गरम गरम.
नाही, गरम आहे, वाफ आली.
हां, म्हणजे मगाशी बनवलं.
अजून पाहिजे.
हम्म. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. हा रक्षाबंधनचा व्हिडिओ होणार आहे आणि उद्या रक्षाबंधन आहे, पण मी आजच करते कारण आज रविवार आहे. उद्या ना सोमवारी सुट्टी नाही रक्षाबंधनची कोणालाच, फक्त मुलांना आहे, बाकी भावांना बहिणीला सुट्टी नाही. त्याच्यामुळे आम्ही आजच रक्षाबंधन करणार आणि ती लोकं आज रात्री जाणार आहे, बहीण राहणार आहे. आणि आज ना आम्ही जेवणात, ज्या श्रावण महिन्यात चालू आहे आणि जेवणात आम्ही ना आज मिसळपाव बनवणार आणि व्हेज बिर्याणी बाहेरून मागवली आहे. तेव्हा मिसळपावची आम्ही तयारी करतोय.
त्याच्याकडे का नाही करत माहितीये?
मूग मटकी ना उकडत ठेवले आहे बघा.
काहीतरी भाजलं
बघ, तुझी आंघोळ व्हायची आहे ना?
हा भाई, आपका हा आपका.
माझा मोबाईल खाली गेला.
सौम्या.
हाय कर.
हाय कर.
ब्रश नाही केलंय घाणेरड्याने. किती खोटं बोलतो.
सोळा सोळा तो पालवतो मा- हा. ही माझी भावजे पूर्वा. कमेंट आहे का ताईची? ताई तुझ्या वहिनीला मी ताई तुझ्या वहिनीला सांग की मी विचारले आहे, मी भांडुपला राहते, स्वप्ना पालव, मी आहे तशीच आहे. तर पूर्वाला खूप तिच्या कमेंट आलेल्या ताईच्या, त्या स्वप्ना पालवच्या, म्हणजे अगोदरच्या पण व्हिडिओना आल्या. तर पूर्वा काय बोलते की तिला मी नावाने नाही ओळखत, असं चेहऱ्याने ओळखते. पूर्वा राहते घाटकोपरला, पण तिचं माहेर आहे भांडुपला आणि त्या ताई पण भांडुपच्याच आहेत, कारण त्यांनी मागे कमेंटमध्ये खूप वेळा सांगितलेलं मी भांडुपची आहे म्हणून. ताई तुम्हाला ना ती नावाने नाही ओळखत आहेत, पण चेहऱ्याने पाहिलं ना तुम्हाला ती नक्की ओळखेल. तुम्ही ना डिटेलमध्ये कमेंटमध्ये सांगा.
काय म्हणजे कशी ओळखते, कुठली ओळख आहे, शाळेमधली ओळख आहे का अशी ओळखते ते सांग.
आणि thank you comment केल्याबद्दल.
हो हा, असेच नेहमी ताईचे व्हिडिओ बघत जा आणि तिला कमेंट्स करत जा आणि तुझ्या मैत्रिणींना पण सांगत जा सगळ्यांना.
Thank you, thank you Swapna Palav, thank you.
Thank you.
सॅटर्डेला सॅटर्डेला तू व्हिडिओ बंद कर.
एकतीसला शनिवारी, एकला श- रविवारी. मला माहिती माझा पेपर
एकतीसला शनिवार आहे, बरोबर.
माझा पेपर नाही, माझा खतम झाला.
एक सप्टेंबर रविवार.
सप्टेंबर दोन ला.
मामी अळूवडी कापते.
कापून ठेवली मी मस्त.
आता तळायची आम्हाला.
मिसळ बनवली मी.
तिनू हे अळूवडीचे उंडे पण दाखव कसे म- मम्मीने केले ते बघ, हे बघ.
हा, हे बघ मिसळ माझी.
झाली तिखट बनवलीस का मस्त?
हो, तिखट मस्त.
तरी तर एकदम छान आली.
नाही, माझी मिसळ एकदम भारी असते बघा.
मस्त.
हे बघ, हे अळूवडीचे उंडे पण दाखवले. हे बघ.
हम्म.
हे कटिंग करून
काल तयारी करून ठेवलेली, हे कटिंग केले, आता हे तळणार आहे.
आता तळणार.
अळूवड्या तळते.
आणि मामी मिसळ पावसाठी कांदा कापते.
हा, कांदा काप. ठेवून टाका. व्हेज दम बिर्याणी, अळूवड्या.
पाव द्या, पाव द्या.
थांबा, त्याचा फोटो काढतो.
असं नका करू, मला पाव ठेवायचे म्हणून मी ठेवलं तात्पुरतं.
आणि मिसळ.
थांबा ना.
आजचा जेवणाचा खास मेनू म्हणजे ही मिसळ, हा दुधी हलवा आणि आम्ही ना रक्षाबंधन स्पेशल थाली तयार केली. मिसळ, फरसाण, कांदा, अळूवड्या, लिंबू, कोथिंबीर, पाव आणि व्हेज दम बिर्याणी ही बाहेरून मागवली. जेवण आमचं तयार आहे. आता मी ना जेवायला घेतो. प्रथम ना मुलांना जेवायला वाढणार, नंतर आम्ही. चला तुम्ही पण या जेवायला.
लसूण, मिरची, लसूण नाही सांगितलं, मिर मिरची, लसूण हे सगळं मिक्सरमध्ये खोबरं जास्त.
एवढं टाक, एवढं टाक.
हे सगळं
आणि पिठात मिक्स करायचं बेसन पीठ, आगूळ मिक्स करायचं, हळद मिक्स करायची.
मी आगूळ लावतो आणि थोडं मिक्स पण करतो.
चालेल, चालतं चालतं लावा.
हे हे बिर्याणी फक्त राहिले टाकायची.
तू आगोळ किती घालतो एवढा?
आगूळ
हा.
ठेवू का बिर्याणी पण
किती घालतो
नाही, दोन बुचा
जराशी?
नाही पुरणार नाही.
किती लावतो बाबा?
मस्त ताट दिसतं तुमचं, घ्या. फक्त बुर पुलाव राहिला, जागा नाही पुलावला, नाही तर तो पण ठेवणार होती जरा.
मी असंच नंतर करू. वर पायचा तर बसून
हे तुम्ही ताट बघ ते ते बाबू.
सगळ्या टाक.
आता का आला?
अरे कुठे?
आले चिकटायला.
चला.
अरे तू जेवणार आहे?
अरे अरे यार, तू ताई दोघांमध्ये कसं ताट घेणार?
मी आलो इकडे, तिथे जागा आहे जेवणाला.
मग
जुवेत रवलो
तो बघ.
आणि कोण आहे?
गेम मध्ये.
एक मोठा, एक छोटा. राग येतो मला. पाच दिलं, पाच.
जागा तर वाढू बाई बाबू.
त्यांना पाहिजे तेव्हा घेतील. एक ग्लास आणून ठेवा.
ए, म्हातारा राहिले घेते.
कसं झालंय मामा?
मी इकडे बसू.
नाही दे भाऊ फारसा.
ए, एक ताट जास्त आहे का ग संघर्ष?
कसं आहे?
काय?
आता कोण आहे? मी हे बाई, ही ताई, ही गाई.
फोटो काढ. एक नंबर आवडली.
गरम आहे.
पूर्वा
थांबा थांबा.
ठीक आहे, ठीक आहे.
अगं ह्या सं- संपा.
मामा, दुधी हलवा पण खाऊन बघ, एक नंबर आहे.
हे झाकण ठेवा मिसळ.
काय मिसळ मिसळ एक नंबर
ताई, मसाला टाकला.
दुधी हलवा पण एक नंबर.
भेटला भेटला.
जे शेवटी असे फिरले ना ते कापते.
अरे आता स्टाईलच आहे त्याची.
आता आम्ही जेवायला बसलोय. मामा, पप्पा आणि मामी आणि दुसरी मामी.
कधीतरी असे बारीक करून ना, म्हणजे वेगळी स्टाईल.
का आम्ही खाल्लं की नाही?
वेगळी स्टाईल.
मामा.
होय, स्लायडिंग तुझा होय.
रक्षाबंधनची तयारी चालू आहे आणि ओवाळणीचं ताट तयार केलं.
ते काय तुका चार पाच काय या चावी जिंकू शकत नाही. मी देते ते काय ओरिजिनल चावीवाल्याकडे मी तुका चावी देते तो.
हे नि- अं, बाबू मावशीने आणल्यात राखी.
साधना द्यायच्या बाजूला.
खाली माझ्या मम्मीने आणलं.
होते ती त्यावेळी. घरी मस्त रिंगटोन.
मावशी, तुझ्या घेऊन ये राखी.
कमी करू का गं वाट?
नाही, असू दे. हा. ठेव मावशी तुझे. हा, हे मावशीने आणले सिल्वर, छान आहे.
नाही, याचे बॉक्सच ठेव सगळे बाबू. सगळंच लाव. पुरं ताट भरून. तर व्हिडिओ येणार आहे.
सगळे रेडी आहेत रक्षाबंधनसाठी.
होय. आम्ही तयारी केली नाही. हा, सगळं नाही, लाव. मिठाई आणली आणि ते लावतो. खूप गडबड चालू आहे. खूप जण आहे ना, तर बॉम्ब बॉम्ब. हा, साईडला काजू.
काजू कतरी पण आहे. हा, हे छान वाटतं मामी, असं मध्ये मध्ये ठेव, मस्त वाटतं हा.
किती मस्त वाटतं. होय, होय.
मला विचारा ना कसं करायचं ते, मी बरोबर लावणार.
पप्पा, एवढं लवकर बिल.
मोईच्या तोंडात आमच्या ताट तयार झालं आमचं स्वीटचं आहे बघा, पेढे आणि काजू कतली.
चला आता स्टार्ट करूया.
तयारी केली आम्ही. हे बघा, आता पहिलं मी रक्षाबंधन करा माझ्या दोन्ही भावांना. मोई, चल ये.
अंगठी
एक मिनिट बाई, पकड.
काय बोलतेस?
घेतली ना ते.
हा.
उजवाच घे पाहिजे.
कुठं कुठं आहे?
असं कर, जरा टिश्यू कर जरा, हाताला लाल लाल झाले.
काय मामा, दोन गाठबांध म्हणजे
हम्म.
लूज झाली का मामा?
नाही रोज होई
ताई ताई एक मिनिट.
रकात सकाळ.
पेढो भरवते.
थोडस थोडस.
खा खा.
थोडं.
नाही, हे पकड बघू.
ते का काजू कतली ताई, तू काजू कतली.
नंतर काजू कतली. असं कर. ठेव याच्यातच. हातात घे.
आशीर्वाद खूप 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 मोठे व्हा. राखी बांधून झाली, पुढे त्याला फोटो पण काढूया आठवण म्हणून. काही फोटो पण काढतोय. आमचं रक्षाबंधन झालं, आता टिनूच्या रक्षाबंधनची तयारी बघा. तिने ताट तयार केलं आहे, पेढे आणि चॉकलेट. भाऊ छोटे आहेत म्हणून चॉकलेट. आणि इकडे बघा तिने राख्या आणल्यात त्या. आणि हे ओवाळणीचं ताट पण तयार आहे. आणि इकडे तिचे भाऊ पण तयार आहेत बघा, बसले आहेत, वाट बघतायत. जय आहे, ध्रुव आहे, हर्षित आहे, हर्ष आहे, वेद आहे आणि सौम्य. सौम्य आमचं लाजतं. ते निर्मल मयूर यांची झालं आहे आमचं रक्षाबंधन. आता यांचं. हां, आणि टिनू आली, बहीण आली त्यांची.
असं ठेवायचा.
काय? चला हां, हे बघा.
तयार आहे मी, चला.
हां, आणि
परिसराला लावून घे.
ते जरा वा सर्वांचं वापरू.
ते आधी सगळ्यांना लावून घेऊ.
नको नको, पुसायचं ना लावलेला.
नको
वर लाव.
तू किती ते टिनू लगेच कुंकू लावून टाक, नाही जाणार ते सुषमा.
म्हणजे
आहे.
टिनू बोल.
म्हणून बोलता. भाऊ वर कर तोंड.
चिंट्याला लावा. हं, आता तांदूळ लावते तशीच.
तिथूनच. हा.
चिंटू असं ना.
नको नको, इथून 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 स्टार्टिंग.
चिपकले सर्व.
दाखव त्याच्या हातात जरा. शिंचॅन. खाणार.
हा, बघ आता ही लोकांना जेवणार आणि निघणार. आईस्क्रीम कोण आम्ही दुपारीच आणलेले, पण वेळच नाही भेटला खायला. चला आता म्हटलं खाऊया.
खूप मोठी पार्टी केली.
हो, तुम्ही रात्री खाणार ना जेवण? मामा घे.
ताईने
हे घे मामी.
Thank you.
जे काय जेवढे वय तेवढे घ्या, दोन दोन तीन तीन.
Thank you.
हे घे. हे घे बाबू.
दुसरा सौम्य हसला.
एक एकच ना.
तीन तीन बोलल्यावर दुसरं घेत होतो हात.
मी थोडा खाते जरा.
कोण? थोड्या नंतर अजून कोण?
Thank you.
चला, आम्ही नंतर खा, आम्ही जेवलो नाही, ही लोक जेवलेत.
आम्ही नंतर खाणार आहे. मामा घेऊन ठेव ना तू, नाही नंतर
जाण.
ते नाही खाणार.
खाणार.
नाही खाणार.
वेद कुठे गेला हो?
अजून कोण आहे?
टॉयलेट मध्ये गेला तो.
वेद बाकी आहे ना फक्त.
खर्च केले लगेच बारा झाले पण.
किती आहे? थ्री सेवन्टी वन आहे.
थ्री सेव्हन्टी वन आहे.
द्या परत.
आता निघाले मामीनी.
आमचं खावच्या आधी.
मोठा मामा, मामी आणि मावशी चाललेत. Bye bye, good night. चल मामा.
तू काय करते?
हो, चल मामा.
रक्षाबंधन सेलिब्रेशन खूप छान झालं आणि हा पार्ट तुम्ही आता इथेच संपवते. रक्षाबंधन सेलिब्रेशन व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया छानशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.
बाय बाय. मामी पोचला, फोन कर. हो हो हो, बाय.
चला रे चला boys, bye bye.
Bye boys. ए पायावर जाईल.
आवाज जाऊ नको मागे.